पवारांनी तो विषय घेतलाच. पार्थच्या बोलण्याला कवडीची किंमत देत नाही हेच सिद्ध केलं. सुप्रिया सुळे डिफेंड करतायत तर पवार अटॅक करतायत. बाप लेकीतला ताळमेळ कधी चुकला पवारांना मान्य. खेळ संपला. सुप्रिया सुळे शेवटचा ट्राय 100% करतील. जयंत पाटील यांच्यातून निसटले, त्यांनी मान्य झाले की इथे एकात एक नाही आणि बापात लेक नाही. नेमकं घडलंय काय? शरद पवार पार्थ पवार यांच्या जमीन खरेदी प्रकरणात नेमका काय व्यवहार करतायत, काय मुद्दे म्हणतायत आणि काय संभाषण करतायत याकडे उभ्या Maharashtra चं लक्ष लागले होते. जिथे खुद्द पार्थ पवार यांचे वडील अजित पवारांनीच मुलाच्या विषयातून हात काढून घेतला असल्यानं आजोबांकडून काय अपेक्षा ठेवावी असाही प्रश्न तयार होताच. जसं काय माझा आणि पार्थचा काही संबंधच नाही अशा पद्धतीने अजित पवार माझा आणि या प्रकरणाचा दुरावाही संबंध नाही असं वक्तव्य करत होते आणि Maharashtra हसत होता. खरोखर हे दाखवताय तेवढे साधू संत आहेत का? शरद पवार काय बोलणार? याआधी शरद पवारांची लेक सुप्रिया सुळे मैदानात आल्या. पार्थशी माझं बोलणं झालंय, आत्या मी असं काही केलं नाही असं पार्थनं सांगितलंय. रोहित पवार तिकडून भाऊ म्हणून समोर आले. अजित पवारांना भाजपमध्ये गुंतवण्यासाठी ही सगळी प्रकरणं सुरू आहेत आणि अजित पवारांच्याच पक्षातील दोन नेते अजित पवारांना बदनाम करण्याचा डाव रचत आहे असं रोहित पवार म्हणतायत. बघा हा, हे दोन पक्ष एकमेकांचे विरोधक. याच पक्षाचं चिन्ह, नाव, आमदार हे अजित पवारांनी फोडलेत. यांच्याच विरोधामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढवल्या गेल्यात. मात्र कार्यकर्त्यांना फक्त गाजर दाखवण्याचं काम हे राजकीय म्हणून करतायत का असा प्रश्न तयार झालाय. कारण मी पुन्हा सांगतो ते की यांच्यात एकात एक नाही आणि बापात लेक नाही अशी परिस्थिती तयार झाली. आता येऊयात पवारांच्या विधानाकडे. पवारांनी आधी मनसेसोबत युती करणार का या प्रश्नावर उत्तर दिलंय. पवारांनी त्या मुद्द्यावर म्हटलंय की आधी या विषयावरती सविस्तर आघाडीतील नेत्यांची एक बैठक होईल. काँग्रेसनं लगेच टोकाची भूमिका घेऊ नये आणि मगच मनसेला आघाडीत घेण्याबाबत विचार होऊ शकतो. काँग्रेसचा विरोध आहेच, मात्र त्यावर एकत्र बसून चर्चा करू असं भाष्य केलं. मग विषय आला पार्थ पवारांचा. पार्थ पवार यांच्या कंपनीच्या जमीन व्यवहार प्रकरणावरही शरद पवारांनी भाष्य केले. त्यांनी या प्रकरणाची चौकशी व्हायला हवी असं म्हटलंय. पार्थ पवार यांच्यावर गुन्हा का नोंदवला नाही या प्रश्नावर बोलताना शरद पवार म्हणाले की पार्थवर गुन्हा का नोंद नाही याबाबत गृहमंत्री फडणवीस योग्य माहिती सांगू शकतील. अर्थातच ते बोलू शकतील. त्यांनी चौकशी करून वास्तव समोर आणावं. सुप्रिया सुळे यांनी पार्थ पवार चुकीचे नसल्याचं मत मांडलं होतं. याबाबतच्या प्रश्नावर बोलताना पवारांनी म्हटलं की सुप्रिया सुळे यांचं ते मत वैयक्तिक आहे. पक्षाची अधिकृत भूमिका हीच आहे की या प्रकरणाची चौकशी होऊन वास्तव समोर यायला हवं. कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं आहे. आमच्या कुटुंबातही एकमेकांविरोधात निवडणुका लढल्या जातात, मात्र असं असलं तरीही कुटुंबाची विचारधारा एकच आहे असं पवारांनी म्हटलं. आम्ही कुटुंब असून सुद्धा एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढतो हे सांगून लोकसभेच्या मुद्द्याला छेडून सुप्रिया सुळ्यांसमोर एक प्रश्न शरद पवारांनी मांडला.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनस्थळी सुप्रिया सुळेंनी जायला नको होतं हे शरद पवारांचं तेव्हाचं मत असावा हा अंदाज. मात्र तरीही सुप्रिया सुळे त्या ठिकाणी गेल्या. ना त्यांच्यासोबत जयंत पाटील होते ना दुसरे कुठलेही बडे नेते होते. सुप्रिया सुळे त्यांच्या पद्धतीने परस्पर निर्णय घेत असतात. सुप्रिया सुळेंनी याआधीच्या बऱ्याचशा मॅटरमध्ये शरद पवारांना तोंडावर पाडलंय. जसं की शरद पवारांनी याआधी विधान केलं होतं की सुप्रियांना ठरवावं की तिला केंद्रात सत्तेच्या बाकावर बसायचंय की विरोधात. आता शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मांडलेलं मत हे वैयक्तिक नव्हतं. मात्र सुप्रिया सुळे म्हणाल्या की याविषयी मी पवारांशी बोलेन आणि मगच या मुद्द्यावर भाष्य करू शकेल. त्या त्यावेळी म्हणूही शकत होत्या की ते पक्षाचे अध्यक्ष आहे, त्यांनी ते स्टेटमेंट केलं असेल तर काहीतरी विचार करूनच केलं असेल. इथेही शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या बोलण्यामध्ये विरोधाभास दिसला. एकंदरीत सगळ्याच गोष्टी जर राजकीय बघितल्या तर शरद पवार आणि सुप्रिया सुळे दोन टोकाचे दोन विधानं करतायत. यातल्या जयंत पाटील यांचं प्रदेशाध्यक्ष पद जाणं किंवा त्यांनी ते स्वतःहून सोडणं यामध्ये सुद्धा चर्चा ऐकायला मिळतात की जयंत पाटील सुद्धा या सगळ्या झंझटीतून सुटलेत. मुळात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण बाप लेकीचीत पुतण्या काकात यांच्यामध्ये जास्तच रंगलं. एकाच घरामध्ये दोन दोन तीन तीन खासदार होत आहेत, तीन तीन आमदार होत आहेत आणि अशामध्ये आता ह्या पक्षाच्या विचारधारेवर काय बोलायचं हाही प्रश्न जयंत पाटलांसमोर असावा आणि म्हणून त्यांनी प्रदेश अध्यक्षपद सोडून या सगळ्या विषयातून काढता पाय घेतला. अजून त्यांचं स्टेटमेंट कुठेही समोर आलं नाहीये. मात्र सुप्रिया सुळे ज्या पद्धतीनं पार्थ पवारांचा बचाव करतायत, इकडे रोहित पवार काकांना खुश करण्यासाठी काकांच्या बाजूने बोलतायत, ही सगळी विधानं सांगतायत की आता हा सगळा खेळ अंगलट येऊ शकतो. कारण बघणारे आमच्यासारखे जे बघतायत त्यांना हेच कळतंय की हे सगळ्यांना येड्यात काढायची कामं सुरू आहेत. आता पाहण्यासारखं असणार आहे की अजित पवार पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल होऊ देतात की नाही, कारण एकतर ते सत्ताधारी नेते आहेत, दुसरे पार्थ पवारांचे वडील आहेत आणि त्यामुळे सत्ताधारी व्यक्ती मोठ्या पदावर असताना पार्थ पवार यांच्यावर विषयाची चौकशी ही निष्पक्षपणे कशी होऊ शकते याचं उत्तर स्वतः देवेंद्र फडणवीसांनी द्यावं. याआधी लोकसभा निवडणुकीत ज्यावेळी श्रीरंग बारणेविरुद्ध पार्थ पवार अशी लढत झाली होती त्यावेळी शरद पवारांनी पार्थ पवारांबाबत एक वक्तव्य केलं होतं की मी पार्थच्या बोलण्याला कवडीचीही किंमत देत नाही. खरं तर तिथूनच पार्थ पवारांच्या विरोधात वातावरण फिरलं आणि पार्थ पवारांचा पराभव झाला होता. कदाचित पार्थ पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये तेव्हापासूनच बिनसलेलं दिसतंय. दोघांचे संबंध हे सुधारलेले आहेत की बिनसलेले आहेत यावरूनच आता पार्थ पवारांबाबत शरद पवारांनी केलेलं हे वक्तव्य कसं लागू होतं यावर अंदाज व्यक्त केला जाऊ शकतो. कारण त्यानंतर पार्थ पवार आणि शरद पवार कधीही कुठेही एकत्र दिसले नाही. घरगुती कार्यक्रमाला त्याला अपवाद असू शकतात, मात्र पुन्हा दोघांचं कुठलं स्टेटमेंटही एकमेकांबाबत समोर आलं नाही. हीच गोष्ट आजही अजित पवारांच्या डोक्यात असणार आहे. असो, या सगळ्या घटनाक्रमाबाबत तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं भन्नाट मराठी चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा.